पाण्याअभावी मुख्याधिकाऱ्यांना निवेदन. पाणीपुरवठा सुरळीत न झाल्यास बोंब मारो आंदोलन करणार, अमीर हवालदार यांचे निवेदन. इस्लामपूर प्रतिनिधी, दिनांक 13. येथील गेल्या अनेक दिवसांपासून इस्लामपूर शहरात आणि उपनगरांमध्ये नागरिकांची पाण्यासाठी भटकंती होत आहे. प्रशासनाला वारंवार सांगून आणि तक्रार देऊन सुद्धा प्रशासन याकडे दुर्लक्ष करत आहे. यासाठीचे निवेदन मुख्याधिकारी नसल्यामुळे उपमुख्याधिकारी डॉक्टर भगवान खाडे यांना देण्यात आले. निवेदन देताना गौरव नायकवडी युवा शक्तीचे अमीर वसुद्दीन हवालदार, आयुब शरीफ पठाण उपस्थित होते. यावेळी माध्यमांशी बोलताना अमीर हवालदार म्हणाले, इस्लामपूर शहरामध्ये गेल्या अनेक वर्ष शहरातील नागरिकांना 24 तास पाणी देण्याचे काही नेत्यांनी आश्वासन दिलं. निवडणूक आले की त्यांनी याकडे पाठ फिरवली. जनतेला दिलेले आश्वासनही त्यांना पूर्ण करता आले नाही. त्यामुळेच इस्लामपूर शहराला आणि उपनगराला 10 ते 15 मिनिटच पाणीपुरवठा होतो. त्यामध्ये साधे पाण्याचे पिंपही भरत नाही. ही गोष्ट लाजिरवाणी आहे. आमचे नेते खासदार धैर्यशील माने दादा, 283 विधानसभा प्रभारी शिवसेना माननीय गौरव भाऊ नायकवडी, माजी नगरसेवक कपिल ओसवाल यांच्याकडे प्रशासनाची तक्रार करून कायमस्वरूपी पाण्यासाठी नागरिकांची भटकंती होऊ नये यासाठी ठोस भूमिका घेणार आहोत. दिलेल्या निवेदनावर 15 दिवसात प्रशासनाने दखल न घेतल्यास मुख्याधिकारी यांच्या दालनासमोर बोंब मारो आंदोलन करणार आहे. यावेळी अमीर हवालदार, आयुब पठाण, अमर पिसे, प्रथमेश रेडेकर, विजय शिंदे, तन्वीर संदे, साद दिवाण, मुदस्सर पठाण, बाजीराव रेडेकर आदी कार्यकर्ते उपस्थित होते.